खूप विचारायचं सिनेमाबद्दल, पण पहिला प्रश्न सिनेमाचं मी म्हटलं आता की आमचं हे झालं ट्रेलर बघून, तुमचंही झालं असेल, पण अर्जुनचा अँगर इश्यू जो आहे तो नेमका काय आहे ते मला आता जाणून घ्यायचं आहे, कारण आम्ही एक दमदार डायलॉग ऐकलाय.
बहुतेक माझ्या जवळच्या मित्रांनी हेच सांगितलं की हे गाणं तुझ्याकडे बघूनच लिहिलंय असं दिसतंय. मला पहिल्यांदा thanks म्हणायचं ह्या सगळ्या टीमला, आता माझी समोरची बसली सगळी टीम, ह्यातले प्रोड्युसर असतील, डिरेक्टर असतील, सगळी एडिटर असेल, म्युझिक डिरेक्ट बॅकग्राऊंड करणारे असतील, हे सगळे नॉन महाराष्ट्रीयन आहेत आणि त्यांना मराठी फिल्म करायची ही एक खूप मोठी गोष्ट मला त्यांच्याकडनं जाणवली आणि मला ते खूप आवडलं. आणि म्हणून मला असं वाटलं की ह्यामध्ये इंटरेस्ट घ्यावा, कारण हे महाराष्ट्रात राहून त्यांची भाषा वेगळी असून सुद्धा ते प्रयत्न करतायत की एक मराठी आणि चांगली आणि मोठी फिल्म करावी आणि सगळ्यांनी त्या पद्धतीने प्रयत्न केले याचं मला कौतुक वाटतं. म्हणजे या फिल्मचा भाग म्हणून मला असं वाटतं की या फिल्ममध्ये मी कास्टिंग डिरेक्टर पण आहे. म्हणजे हे सगळे कास्टिंग आहे ते मी केलंय, कारण ह्या लोकांना ती माणसं बघून माहिती आहेत, हिंदी फिल्ममध्ये काम केलंय, मराठी फिल्ममध्ये काम केलंय, सिरियलमध्ये काम केलं असेल, पण ह्यांना कास्ट या रोलसाठी करावं हे त्यांच्या लक्षात नाही येत होतं, तर ते काम मी केलंय. त्यामुळे मला इतकी मजा आली की एक तर नंदू सरांसमोर काम करणं खूप वर्षापासूनचं स्वप्न होतं. जेव्हा मी एकांकिका करायचो तेव्हा मुंबईचं कावळे वगैरे एकांकिका वगैरे बघितली मी, तेव्हापासून मी त्यांना असं किंवा किशोर कदम असतील त्यांच्यावर मी एक फिल्म केली होती, पण असं वन ऑन वन काही झालं नव्हतं माझं. राजेश सरांचं मी कौतुक करेन, कारण मी त्यांची वेब सिरीज बघितली आणि मी वेडा झालो होतो आणि मी त्यांना म्हटलं ते काय काम केलं सर तुम्ही, किती कमाल हे. आणि कमलाकर बरोबर मी आधी काम केलंय, खूप सिरियल्स वगैरे केलेले आहेत. मला त्यांचा कॉमेडीचं टायमिंग मला माहिती आहे. आत्तासुद्धा त्यांची नाटक चालू आहे, श्रीमंत दामोदर पंत, त्याच्यात ते काम करतात, खूप अप्रतिम काम करतात, खूप चांगलं नाटक चाललंय. ही फिल्म आहे ना, मला असं वाटतं की खूप वेगवेगळ्या पद्धतीने खूप स्ट्रगल करत इथपर्यंत पोहोचले आणि आज हा दिवस बघतोय आपण. म्हणजे आम्ही सगळेजण प्रत्येक क्षणाला काही ना काही झगडतोय छोट्या छोट्या गोष्टींसाठी. टीजर असेल, ट्रेलर असेल, पोस्टर असेल, छोट्या गोष्टी असतील, सगळे कॅरेक्टर शोधून आणणं. आजही मला असं वाटतं की हे स्वप्न पूर्ण होण्यासाठी सगळ्या टीममधल्या मेंबर्सचं मी समजतो हे आशीर्वाद आहे. ती आज इथपर्यंत आली आणि आता 9 तारखेला ती फिल्म प्रदर्शित होते. एक वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न केला आहे आम्ही सगळ्यांनी मिळून आणि मला खात्री आहे फिल्म बघितल्यानंतर तुम्हाला नक्की आवडेल.
पण जसं मी अगदी सुरुवातीला म्हटलं होतं की खरं तर ही अपेक्षा आम्हाला खूप आधी होती की तुमच्यासारख्या कलाकाराने एक डॅशिंग पोलीस साकारावा, तर अर्जुन पर्यंत तशी काही संधी आली नाही की तुम्ही वाट बघत होता चांगल्या स्क्रिप्टची?
मी एका फिल्ममध्ये केलं होतं इन्स्पेक्टरचा रोल, पण ती फिल्म काही लोकांपर्यंत पोचली नाही. पण त्यानंतर मी वाट बघत होतो काहीतरी करायचं. शाहीर केल्यानंतर माझी खूप इच्छा झाली होती की आता एखादं डॅशिंग रोल करूया, ॲक्शन, ज्याचे डायलॉग्स असतील आणि डायलॉग्स ऐकून लोकं टाळ्या वाजवतील, शिट्या वाजवतील. आणि त्यानंतर ही फिल्म माझ्याकडे आली. मी चॉईस प्रोड्युसर आणि डिरेक्टरना दिले होते की ही गोष्ट करायची का ही गोष्ट करायची. तर त्याच्यावर भूषण पटेल सर एक्सपिरियन्स माणूस आहे, हिंदीमध्ये काम केलेला माणूस आहे, त्यांनी मला सांगितलं की ही करूया, ही कमर्शियल फिल्म आहे. तर मी म्हटलं तुम्ही म्हणत असाल तर नक्कीच चांगली आहे, म्हणून मी ही करायचं ठरवलं. आणि मला माहिती होतं की ह्याच्यात जे मी कॅरेक्टर करतोय त्याच्यामध्ये डायलॉग्स भारी भारी डायलॉग्स आहेत, इवन बाकीच्या कॅरेक्टरना पण चांगले चांगले डायलॉग्स आहेत, ॲक्शन खूप छान आहे. आणि मला असं वाटतं की ज्या पद्धतीने मराठी फिल्ममध्ये ॲक्शन हवी आहे असं लोकं म्हणत असतात, त्या पद्धतीची ॲक्शन या फिल्ममध्ये आहे.
नक्कीच. आणि हे खूप सरप्रायझिंग आहे. जेव्हा आम्ही पोस्टर बघितलं होतं तेव्हापासूनच प्रतीक्षा होती कधी एकदा सिनेमा भेटीला येतोय आणि जो 9 तारखेला आता येणार आहे. आता मी तुमच्या सहकलाकारांना, या चित्रपटातल्या इतर कलाकारांना इथे मंचावर बोलवते.
नमस्कार सगळ्यांना. माहीत नाही का, पण स्टेजवर आल्यावर माझ्या पोटात खूप मोठा गोळा येतो आणि मला अजूनही त्याच्या मागचं कारण कळलं नाही आहे. पण येस, एकतर खूप छान विषय आहे फिल्मचा. खूप चांगली फिल्म केली आणि सगळ्यांनी खूप मेहनत केली आहे. मी खरंच अंकुश सरांना thank you म्हणेन, जसं सर म्हणाले की कास्टिंग डिरेक्टर. पण मी खूपच छोट्याशा फिल्मचं काही बॅकग्राऊंड नसलेल्या घरातून येते आणि मी सिरियल्स केल्या, छोटे मोठे काम करत करत इथपर्यंत आले आणि अशी अंकुश सरांनी इतकी मोठी संधी दिली. मला वाटतं ह्याच्यापेक्षा मोठं सुदैव काहीच नाही आहे. भूषण सरांसोबत माझी पहिली, म्हणजे सरांसोबतचा माझा एक्सपिरियन्स, आमचे डिरेक्टर आहेत ते, आणि सर मला आत्ताही ती गोष्ट आठवते की सर कायम म्हणालेत की जितना कम करोगे स्क्रीन पे उतना वो ज़्यादा उठ के दिखेगा. I am sure हे पण मला वाटतं आम्ही सगळ्यांच्याच लक्षात असलेली गोष्ट आहे आणि मी खूप शिकली आहे सगळ्यांकडून. आमचे प्रोड्युसर्स खरंच, जसं सर म्हणाले की त्यांनी खरंच खूप काळजी घेतली आणि खूप सपोर्ट केला आहे सगळ्याच बाबतीत. सो मी सगळ्यांना thank you म्हणते. स्पेशली सगळे जे कास्ट अँड क्रू आहेत त्यांनी सगळ्यांनी खूप मेहनत केली आहे. माझी खरंच खूप इच्छा आहे अँड I really want की you all just go to the theatres and experience it. Thank you.
सगळ्यात आधी मी कास्टिंग डिरेक्टरला धन्यवाद देईन, कारण मला माहीत नव्हतं. मला वाटलं होतं की ते मला ओळखतात, त्यांनी मला कास्ट केले की काय, पण यांनी सजेस्ट केलं ना. पण खरंच मला एक चांगली गोष्ट अशी वाटली की मगापासून बोलण्यात येत होतं की या टीमच्या, मराठी फिल्मच्या मागे बहुतेक सगळी टीम हिंदी क्षेत्रात काम करणारी आहे.
आणि मला त्याच्यामुळे म्हणजे आता मी त्याचा काही भाग बघितला चित्रपटाचा, तर माझ्या हे लक्षात आलं की प्रत्येक प्रदेशाची एक भाषा असते किंवा त्या त्या चित्रपटाचा एक पोत असतो. जसं की मल्याळी फिल्म म्हणलं की वेगळा एक पोत आहे, त्यांचे दिसणं, त्यांचं वागणं, डिलिव्हरी. इंग्लिश फिल्म वेगळी असते, मराठी फिल्म वेगळी, हिंदीचं आहे.
वेगळी
तर मला वाटतं की या चित्रपटामध्ये हिंदी आणि मराठीचं मिक्सचर तुम्हाला दिसणार, कारण ते प्रेझेंटेशन जे आहे, कारण भूषणजीचं मला फार कौतुक वाटलं की म्हणजे खूप त्यांना एक 5-7 वेळेस तरी मी म्हटलो असेल ऑन सेट की असा डिरेक्टर मला आता मराठीत दिसत नाही किंवा माझ्या याच्यामध्ये आला नाही संपर्कात, पण हवा तेवढा शॉट घेणारा दिग्दर्शक मला वाटला. कारण की मी एक दोनदा फंबल झालो, म्हणजे नाही नाही फंबल हो गया, नाही नाही वो रखने वाला नहीं, खाली इतना ही सेंटेन्स यहाँ, म्हटलं इतना आर म्हणजे डेफिनेटली की तुमचं हे एवढं, हां हां कुछ नाही करणार आहे.
वाव, ते खूप गरजेचं आहे.
तर असा दिग्दर्शक मला खूप दिवसानंतर हे मी त्यांना कौतुकानं दरवेळेस मोठेच सिनियर, हा मला ते फारच गंमत वाटली त्याच्यामध्ये.
मोह टाळणारा विशेषतः.
आणि मला तर आपल्या मराठीमधलं ना, आता कमलाकर काही म्हणून देत, परंतु हे सगळेजण ना स्वतःच्या खांद्यावर फिल्म पेलू शकतील असे कलावंत आहेत. कॅरेक्टरमध्ये छोट्या छोट्या करतायत कामं, पण आज जर त्याला लीडमध्ये घेतला आणि त्यांनी जर काम केलं तर माझं असं सदैव म्हणणं आहे आपली सगळीच टीम मराठीमधली की ते एकटा कॅरी करू शकतील अशी आपली कलावंत मंडळी, आणि ती अशी सगळेजण छोट्या छोट्या कॅरेक्टर्समध्ये आणि अख्खा एक प्रोजेक्ट तुमच्यासमोर घेऊन येतात, तर मला वाटतं अजून पर्वणी काय असणार आहे प्रेक्षकांना.
कॉमेडी म्हणून मी बोलतो आधी. ॲक्च्युली लिहिलं खूप छान होतं आणि जसं अंकुश म्हणाला की हे जवळजवळ सगळं कास्टिंग त्यांनीच केलं होतं, त्याच्यामुळे या निमित्ताने अंकुशचे खूप खूप आभार की त्याने माझ्यावर विश्वास ठेवला. आणि I think Bhushan sir होते की काय करायचं तेवढंच सांगत होते, त्याच्यामुळे फार सुटायला मिळत नव्हतं. आणि याच्यात सगळ्यात मोठी कसरत ही होती की जे लिहिलंय तेवढंच पाठ करून बोलायचं होतं, एक्स्ट्रा काही बोलायचं नव्हतं. त्याच्यामुळे ते करताना खूप मजा आली. आणि इनोसंट कॅरेक्टर आहे, त्याच्यामुळे मला फार ऍक्टिंग करावी लागली नाही, कारण मी मुळातच इनोसंट आहे, त्याच्यामुळे <laughs> मजा आली. आणि टीम, आमचे प्रोड्युसर्स खूप छान काळजी घेतली आमची त्यांनी, त्याच्यामुळे खूप मजा आली. आणि तीच मजा तुम्ही 9 मेला अनुभवाल अशी अपेक्षा आहे. जसं म्हणालो, जेवढं लिहिलं होतं तेवढंच मी बोललोय आणि मी मुळात ऍडिशन न घेणाराच कलाकार आहे, त्याच्यामुळे <laughs> जेवढं ठरलंय तेवढंच बोलतो मी, त्याच्यामुळे <laughs> पण मजा आली.
फक्त तो घरून लिहून आणायचा.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जसं अंकुश म्हणाला, किशोर दादा आहेत किंवा नंदू दादा आहेत, यांच्याबरोबर काम करणं, किंवा राजू आहे, खूप वेगळी मौज होती, अंकुश होता, कारण यांच्याबरोबर काम करताना ना खूप एकतर ते सगळे खूप इझी करतात समोरच्या ऍक्टरला. आणि कसं असतं की माझं नेहमी असं म्हणणं आहे की आपण ज्यांच्याबरोबर काम करतो त्यांच्यातलं काहीतरी आपल्यात झिरपत असतं, त्याच्यामुळे हीच लोक आहेत ज्यांच्यातलं माझ्यात थोडंफार काहीतरी झिरपलंय, त्यांच्याबरोबर काम करण्यात खूप मजा आली. आणि तीच मजा तुम्ही 9 मेला अनुभवाल अशी अपेक्षा आहे, कारण आम्हाला फिल्मबद्दल फार काही बोलायचं नाही असं सांगितलेलं आहे. <laughs>
नमस्कार, मी पहिल्यांदा पोलीस इन्स्पेक्टर करतोय. म्हणजे मी
कोणाचा विश्वास नाही बसत आहे.
या चित्रपटात पहिल्यांदा करतो.
मी या अर्थाने म्हणालो कारण प्रत्येक वेळेला इन्स्पेक्टर करताना मी तोच विचार करतो की मी पहिल्यांदा करतोय. असा मी विचार करेन तर काहीतरी वेगळं करेन, अदरवाईज क्राईम पेट्रोलचे एपिसोड कंटिन्यू राहतील. तसं नाही करायचंय मला. मी ऑफिसला गेलो तर मला सांगितलं आधी इन्स्पेक्टरचा आहे, म्हटलं परत तेच कपडे, ठीक आहे. गोष्ट ऐकली, गोष्ट ऐकल्यानंतर म्हटलं नाही नाही नाही, मी करणार. खूप छान कॅरेक्टर आहे माझं, स्ट्रिक्ट आहे, पोलीस स्टेशनचा इन्चार्ज आहे आणि हे सगळे माझ्याकडेच असतात आणि काहीतरी जे चोरी दाखवली आणि हे घटना घडतात आणि त्याच्यावरती ही पुढचा सिनेमा आहे अख्खा. पण आम्ही मजा केली, एन्जॉय केलं शूटिंग. असं नाही झालं कधी की अरे अरे कॉल टाईम मला परत जायचं आहे त्या पिक्चरला, असं नाही झालं. कारण ॲज अ टीमवर्क आम्ही सगळे खूप छान होतो. भूषण सरांचं विशेष कौतुक की त्यांना जर का काही सांगितलं आम्ही तर त्यांनी असं कधीच नाही सांगितलं जो मैं कर बोल रहा हूँ वो कर, असं नाही केलं. Thank you very much sir, love you for that. आणि ऐकून घेतलं त्यांनी, सजेशन्स असतील ते ऐकले त्यांनी, आम्हाला करायला दिलं तसं, तेवढा फ्री हँड दिला. आणि आमचे निर्माते विक्रम सर आणि ध्रुव सर वेळच्या वेळेला पेमेंट केले सगळ्यांचे. कधी फोन करावा लागला नाही की अरे सर पेमेंट नाही आहे, असं नाही झालं. जेवण खाणं सगळं उत्तम प्रोडक्शन, उत्तम प्रोडक्शन हाऊस, त्याच्याबद्दल 100तले 200 मार्क देईन मी त्यांना. आणि ॲज अ टीम आम्ही खूप छान मेहनत घेऊन हा एक सिनेमा केला आहे. जसं नंदू सरांबरोबर काम करायचं होतं मला, त्यांच्याबरोबर, is a very senior actor. Kishore दादावर तर मी केलं आहे काम, पण ह्यांच्यावर मी पहिल्यांदा काम करतोय. पण खूप छान फिल्म आहे, 9 मेला नक्की बघा, सह कुटुंब जाऊन बघण्यासारखी फिल्म आहे, सस्पेन्स थ्रिलर आहे, मजा येईल तुम्हाला. Thank you.
सगळ्यांनाच मला एक प्रश्न विचारायचा आहे. तुमच्या आयुष्यातला पोलिसी अनुभव, म्हणजे पोलिसांकडून तुम्हाला कुठलाही आलेला एक अनुभव मला इथे ऐकायचा आहे. अंकुश, तुझ्यापासून खूप असतील मला माहिती आहे, पण त्यातला एखादा निवडक जो ऐकवायला आवडेल इथे.
<clears throat>
तुला पकडलं होतं.
सो पोलिसांबद्दल मी काय सांगणार, मी जिथे राहतो भोईवाडा किंवा परेल, तो माझा सगळा सराउंडिंग तो पोलिसांचाच आहे, सगळे मित्र पोलिसच आहेत. माझ्यासमोर म्हणजे त्यांचे जे वडील होते जे पोलीस होते, त्यांची मुलं देखील पोलीस झाल्यानंतर देखील ते माझे मित्र आहेत अजूनही. सो माझा आणि त्यांचा कनेक्ट खूप चांगला आहे आजपर्यंत, म्हणून आजपर्यंत मला त्यांनी पकडलं नाही, पण आज तो अनुभव पण मी घेऊन टाकला.
मी हैदराबादला एका शूटसाठी चाललो होतो, अगदी सुरुवातीचे दिवस असतील, मला वाटतं 25 एक वर्षापूर्वीची तरी नक्कीच ही गोष्ट आहे. आणि त्यावेळेस तिकीट जवळ बाळगावं लागायचं ट्रेनचं, ट्रेननी जायचे याला हैदराबादला. आणि माझं तिकीट घरी राहिलं घाईघाईमध्ये आणि मी ट्रेनमध्ये चढलो, बसलो आणि मग मला सांगितलं की नाही, तुम्हाला पैसे परत भरावे लागतील सगळे. म्हणलं अहो तिकीट आहे माझं, हेच आहे, आता काय त्याच्यावर दुसरं कोणी येणार का मला सांगा. जे काही आमची चर्चा झाली त्याच्यावर त्यांनी ऐकलं नाही. माझ्या खिशात त्यावेळेस ते काही 1000-1200 रुपये तिकीट होतं, ते भरल्यानंतर माझ्याकडे पैसेच उरले नाही. म्हणजे मी इकडून तिकडून काढून ते सगळे तिकिटाचे पैसे भरले. आणि मग रात्री जेवायचा प्रश्न की आता जेवण नाही. ही सगळी जी बडबड होती ती सगळ्या डब्यामध्ये चालली होती की त्यांचं तिकीटच राहिलं वगैरे, काहीतरी ॲक्टर म्हणे ते आणि त्यांना जायचं होतं. ती चर्चा सगळ्यांनी ऐकली आणि नंतर मग जेवायचा माझा प्रश्न म्हणून मी काही जेवायची ऑर्डर दिलीच नाही आणि वर जाऊन झोपलो. म्हणलं आता सकाळी तिथे गेल्यानंतर काय बघायचं आपण बघू. तितक्यात मीन टाईम पोलिसाला ते कळलं, जो याच्यामध्ये होता कंपार्टमेंटमध्ये, रात्रीचे पोलीस हिंडतात. तर त्यांनी मला उठवलं, तुमचं काय तिकीट हरवलं आणि पैसे सगळेच संपले. म्हणलं हो हो ते असं असं झालं गोळ. म्हणलं काळजी, सोलापूरला एक माझे मित्र आहेत ते मला पैसे आणून देतील, काळजी नका करू, मी जेवण सांगितले माझ्यातर्फे, तुम्ही जेवा. तर मला वाटतं की हे त्यांनी त्यांना त्यांच्या कानावर गेले की माझ्याकडे जेवायला पैसे नाही आहेत, तर त्यांनी एवढी रिस्क घेऊन की अरे मी तुला जेवू घालतो, तू काय तसं झोपणार आहे. तर हा एक माझा छान पोलीस बद्दलचा अनुभव आहे.
मी मढला क्राईम पेट्रोलचं शूटिंग करत होतो आणि मी असंच कॉस्ट्युममध्ये होतो. पुढे गाडी टर्न मारून येणार होती, म्हटलं थांब मी नाही पुढे, मी थांबतो इथे. मग मी थांबलो आणि बुलेटवरती एक पोलीस इन्स्पेक्टर गेला, मी बघितला गेला, मी ब्रेक मारला, परत आला, परत राऊंड मारून गेला, 2-3 राऊंड मारला, शेवटी तो आला चौथ्यांदा, गाडी स्टँड लावली. सर मी घाबरलो, म्हटलं अरे तू पोलीस, आपण कुठल्या पोलीस स्टेशनला एकत्र काम केलंय? म्हटलं नाही मी पोलीस नाही. नाही नाही मला माहिती आहे, आपण कुठल्या पोलीस स्टेशनला होतो ते मला सांगा. मी 3 वेळा राऊंड मारला, मी विचार करतोय तुम्हाला आपण कुठेतरी काम केलं पोलीस स्टेशनला, कुठलं पोलीस स्टेशन? म्हटलं अहो मी खरा इन्स्पेक्टर नाहीये, मी क्राईम पेट्रोलमधला इन्स्पेक्टर आहे. हो काय वाटत नाही. <laughs>
कमलाकर दादा.
नाही, माझ्याबरोबर कधी असा काही किस्सा घडलेला नाही, पण मी इतक्या वेळेस इन्स्पेक्टरचा रोल केलेत ना की आता माझ्यावरती पोलीस केसही होऊ शकत नाही. <laughs>
खूप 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 कमाल एक्सपिरियन्सेस आहेत तुमचे आणि यापैकीच बरेच चांगले वाईट छान अनुभव आपल्याला या चित्रपटातून सुद्धा पाहायला मिळतील, याची मला नक्कीच अपेक्षा आहे. आणि सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद करते, तुम्ही इतका छान प्रोजेक्ट आमच्यासाठी घेऊन आलेला आहात.